मित्रांनो, सकाळी कर्जतमधील सद्गुरू गोदड महाराजांच्या समाधीचं दर्शन आपण घेतलं. त्यानंतर एका खाजगी कामासाठी मी बारामतीला गेलो होतो आणि आत्ता मी सोलापूर अहिल्यानगर हायवेने मांदळी या ठिकाणी दर्शनासाठी जात आहे. आणि हायवेवरून आपण पाहत असाल की प्रवास करणं अतिशय आनंददायी आहे. संध्याकाळी पाचचा वेळ आहे, सूर्यास्ताला सूर्य चाललाय, आपण जाऊ लागलो आहोत मांदळीला दर्शनाला. नमस्कार, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा Guruji vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि सोलापूर अहिल्यानगर हायवेवर मी आत्ता उभा आहे आणि आपणाला आजच्या या व्हिडिओमधून मांदळी या ठिकाणी असलेलं तीर्थस्थान पाहायचं आहे. तर चला माझ्याबरोबर जाऊ दर्शनाला आणि काही माहिती सुद्धा घेऊ. तर मित्रांनो, चला आपण जाऊया मांदळी या ठिकाणी असलेल्या लालगिरी महाराजांच्या समाधी मंदिराकडं. माझ्या पाठीमागं पाहू शकता आपण सोनेरी कलरची भव्य कमान आपणाला दिसतच असेल. तसं मी या ठिकाणी दर्शना पहिल्यांदाच येत आहे, त्यामुळे माझी सुद्धा त्या ठिकाणी काय आहे या संबंधी उत्सुकता आहे. रामकृष्ण हरी. चला, सोलापूर अहिल्यानगर हायवेवरून सोनेरी जे भव्य कमान आहे त्या कमानीमधून आपण श्री क्षेत्र मांदळी या ठिकाणी असलेल्या मंदिराकडे दर्शनाला चाललेलो आहोत. पहा, आपणाला श्री लालगिरी बुवा महाराजांचं समाधी मंदिर दिसत असेल आणि संध्याकाळी पाच वाजण्याचा वेळ आहे. या ठिकाणी लालगिरी स्वामी भुवन बांधलेलं आहे की जे भक्त या ठिकाणी येतात त्यांना निवासाची सोय अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी केलेली आहे. आता आपणाला या ठिकाणी दुसऱ्या मंदिरात सुद्धा दर्शनासाठी जायचं आहे. सद्गुरू लालगिरी बुवा स्वामी यांची संजीवन समाधी सुद्धा या ठिकाणी आहे, तिकडे आपण जाऊ आणि काही माहिती सुद्धा आपण या स्थानाविषयी घेणार आहोत. माऊली, अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मांदळी या ठिकाणी मी आत्ता दर्शनासाठी आलेलो आहे. श्री लालगिरी बुवा स्वामी संजीवन समाधीकडे आपण ज्यावेळेस दर्शनाला जातो त्यावेळेस डाव्या बाजूस आपणास महादेव व नंदी मंदिर, उजव्या सोंड्याचा गणपती, शनी मारुती मंदिर असे दर्शन सुद्धा मिळतात.
मुख्य मंदिरात जाऊन मी दर्शन सुद्धा घेतलेलं आहे समाधीचं. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण पाहू शकता प्रत्येक एकादशीला पंचक्रोशीतून किंवा पूर्ण तालुक्यातून अनेक भक्तगण या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आणि अगोदरच मी सांगितले का संस्थानाच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या भक्तांसाठी महाप्रसादाची सोय संस्थानाच्या वतीने केलेली आहे. श्री आत्मारामगिरी बाबांचं जे मांदळी तीर्थस्थान आहे या ठिकाणी येऊन मी आत्ता दर्शन घेतलंय आणि या ठिकाणी दर्शन घेऊन आपण माहितीसुद्धा आजच्या व्लॉगच्या माध्यमातून घेतलेली आहे. तर मित्रांनो, आमचे असेच वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Guruji Vlogs YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.